नीट वाटा घ्यावा की करूनच तो राखला जावा, त्यामुळेच तो योग्य मान राखला जाईल असं बोललं जाते. काय काय तुमचं त्याला काय नेमकं काय चाललंय याचं?
मला तरी असं वाटतं की मागच्या काळाचे विषय जर पाहिले तर त्यांचा सन्मान हा राखला जाईल, कारण की आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांची वरच्या नेतृत्वाशी आणि खालच्या नेतृत्वाशी चांगले संबंध आहे. त्यामुळे मला नाही असं वाटत की त्यांचा सन्मान राखला जाणार नाही. निश्चितपणाने त्यांचा सन्मान राखला जाईल आणि तो राखत असताना आमची अपेक्षा हीच आहे, त्यांचा सन्मान राखला जावा ही सगळ्यांची मानसिकताच आहे, पण त्यांनी सत्तेत यावं हीच आमची सगळ्या आमदारांची इच्छा आहे.
एकनाथ
भाजपच्या नेत्यांचं नेमकं काय म्हणणं आहे यावर? कारण का तुम्ही म्हणताय की उपमुख्यमंत्री पदासाठी आणि गृहमंत्री या गृह खात्यासाठी तुम्ही आग्रही आहात, मात्र भाजप देखील सोडायला तयार नाहीये गृह खातं. त्यांच्या नेत्यांचं नेमकं काय म्हणणं आहे आता ह्या तुमच्या मागणीवर आणि आग्रहावर?
त्यांच्या नेत्यांचं काय म्हणणं आहे याच्यापेक्षा केंद्रीय नेत्यांच्याकडे ही मागणी केलेली आहे आणि केंद्रीय नेतृत्व जे निर्णय घेईल ते मी मला मान्य आहे, अशा पद्धतीनं शिंदे साहेबांनी स्वतः कबूल केलेलं आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की ही गोष्ट आता राज्यापुरती मर्यादित नसल्यामुळे केंद्राच्या नेतृत्वावर ही अवलंबून आहे.
अ, एक जेव्हा तुमच्या इलेक्शन व्हायचं होतं त्याआधी तुमच्या पत्रकार परिषदा होत होत्या, थेट सांगत होत्या की मुख्यमंत्री अ, एकनाथ शिंदेच आमचा चेहरा आहे. मग त्यानंतर आता ही परिस्थिती बदलते. एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषदेत असं कुठेही म्हटलं नाही की आम्हाला मुख्यमंत्रीपद नकोय, वरिष्ठ निर्णय घेतील जो तो आम्हाला मान्य असेल. आता तुम्ही थेटपणे सांगताय की मुख्यमंत्रीपद, तुमच्या बोलण्यावरून असं पोर्ट्रे होत आहे की शिंदे गटाला मुख्यमंत्रीपद नकोय किंवा त्यांना ते मिळणारच नाही, त्यांनी ते तसं धरून ठेवलंय गृहीत, त्यामुळे आता त्यांना फक्त उपमुख्यमंत्रीपद किंवा गृहमंत्रीपदच हवं. तुम्ही मुख्यमंत्रीपदाचं पूर्णपणे सोडून दिले, तुम्ही आता हे गृहीतच धरत नाहीये.
हे बघा, पूर्वीपासून आम्ही मागणी केली होती मुख्यमंत्रीपद आम्हाला मिळावं, पण शेवटी स्वतः आमच्या नेतृत्वानेच हे सांगितलं की माझी कुठलीच आडकाठी राहणार नाही आणि आम्ही एकनाथ शिंदे यांचा आदेश मानणारे शिवसैनिक आहोत. त्यामुळे
तुमची इच्छा होती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होईपर्यंत
सगळ्यांची इच्छा होती की त्यांनी मुख्यमंत्री व्हावं, पण शेवटी जर नेता जे सांगत असेल ते कार्यकर्त्यांनी ऐकलंच पाहिजे. आणि शेवटी तीन पक्षांचं सरकार आहे, तिघं पक्षांमध्ये समतोल राहण्याकरता त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाच्या पाठीशी आम्ही राहायला पाहिजे.
पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या आधी एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री होणं हे गरजेचं होतं का आणि त्याचा फायदा झाला असता का, म्हणून तुमची मागणी होती का, काय नेमकी मागणी होती?
फायदा झाला असता, पण शेवटी आता त्यांनी स्वतः या गोष्टीचा विचार सोडल्यामुळे आम्ही त्या गोष्टीवर जास्त बोलणं उचित होणार नाही, कारण की शेवटी तो अधिकार त्यांचा आहे.
म्हणजे अजित पवार.
एकनाथ शिंदेच्या आजारपणावरून आजारपणावरून देखील टीका टिप्पणी केली जाते. विशेषतः संजय राऊत त्यांच्या आजारपणावरती बोलतायत की त्यांना डॉक्टरची गरज नाही तर मांत्रिक तांत्रिकांची गरज आहे. ते आता मुख्यमंत्री ज्यावेळेस शपथविधी होईल तर ते एअर ॲम्ब्युलन्सनी आझाद मैदानात येतील, अशा पद्धतीने त्यांच्यावरती टीका होते.
हे बघा, इतक्या खालच्या पातळीचं टीका करणारा हा मला वाटतं की ज्याला म्हणतात की कलुटी माणूस आहे.
नौटंकी माणूस आहे. ह्या माणसाला सगळ्यांना संपवलं. म्हणजे पहिले उद्धव साहेबांना शिवसेना संपवली, नंतर आता राष्ट्रवादी संपवली, उद्धव ठाकरे संपवले, राहिली सुरीली काँग्रेस संपवली. हा माणूस जिथं जाईल तिथं रोगट आहे. हा जसा मागं चिकन बुनिया आलता ना, तसा हा संजय राऊत नावाचा बुनिया आहे. त्यामुळे हा कोणाचाच नाही, हा स्वतःचाच आहे. आणि बघत असाल आपण सकाळपासून त्यांचं एकच काम आहे, नौटंकी बोलणे आणि ॲक्टिंग करणे, बाळासाहेबांची ॲक्टिंग करणे आणि त्या पद्धतीने बोलण्याचा प्रयत्न करणे. पण आपण बघताय, माझ्या जिल्ह्यामध्ये येऊन सांगितलं होतं की आमचे पाच आमदार जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे की आम्ही सगळे पाडून टाकू, एकही आमदार पाडू शकला नाही हा माणूस. हा उद्धव साहेबांना यांनी पहिलेपासून चुकीच्या माहित्या दिल्या, त्यांना वेडं केलं आणि आज आज स्थिती काय आहे तर शिवसेना वीसवर आणून ठेवली.
त्यांचं म्हणणं आहे की राष्ट्र
म्हणजे अजित पवार दिल्लीत दोन दिवस तळ ठोकून आहेत हेवीवेट मंत्रिपदांसाठी, अर्थमंत्रीपद, गृहनिर्माण किंवा ग्रामविकास ही पदं त्यांना हवी आहेत. अजित पवार
हे बघा, हा त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे, त्यांनी कोणती पदं मागावी, पण आमचा निर्णय हाच आहे की शिंदे साहेबांनी सत्तेत यावं.
गृहमंत्री मंत्रिपदासाठी ठाम आहात का?
आम्ही आमची मागणी केलेलीच आहे की गृहमंत्रीपद आदरणीय शिंदे साहेबांना मिळावं.
सर, पाच तारखेला शपथविधी सोहळा पार पडतो आणि यावेळी भाजप शिवसेनेकडनं धर्मगुरू साधू महंत यांना शपथविधीचं निमंत्रण दिलं जाणार आहे. विरोधकांना देखील निमंत्रण दिलं जाणार आहे असं कळतंय. मात्र यामध्ये आपण पाहतोय जर साधू संत यांना देखील बोलवणार तर मुस्लिम तसंच इतर धर्माच्या गुरूंना आमंत्रण देण्याचा आग्रह धरणार आहात का?
हे बघा, आता कोणाला कोणी बोलवावं हा वरच्या नेत्यांचा या ठिकाणी प्रश्न आहे, पण साधू महंतांच्या आशीर्वादाने ही सत्ता आलेली आहे, त्यांना बोलवलं पाहिजे.
मुख्य नेत्यांना पण बोलावं लागेल.
तुमच्या पक्षा एवढेच मंत्रिपद आम्हाला देखील हवेत अशी मागणी अजित पवार गटाची आहे. शिंदे गटाला जेवढी मंत्रिपदं मिळतील तेवढीच आम्हाला देखील द्यावी अशी अजित पवार गटाची मागणी.
ते त्यांनी त्यांची मागणी करावी, तो त्यांचा अधिकार आहे. पण आम्ही आमची मागणी आदरणीय शिंदे साहेब जी करतायत त्याच्या मागे आमचे आमदार आहेत.
अजित पवार किंवा राष्ट्रवादी काँग्रेस सोबत आली नसती तर आणखीन जागा वाढल्या असत्या असं तुमचं म्हणणं, नेमकं काय म्हणायचं होतं तुम्हाला? जागा वाढल्या असत्या.
हे बघा, माझं म्हणणं एकच होतं की ज्यावेळेस शिवसेना भाजपची युती झाली आणि उठाव एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली झाला, त्यावेळेस आम्ही कुठल्याच गोष्टीचा विचार केला नाही. सगळ्यांनी आपली मंत्रिपदं तिलांजली दिली आणि चाळीस लोक आणि अपक्ष पकडून पन्नास लोक आम्ही गुवाहाटीकडे गेले. सहा सहा महिने आम्हाला आमचे फोन बंद ठेवावे लागले. असे घाणघाण मेसेज, घाणघाण लोक आमच्यावर बोलत होते, ती टीका करत होते. पण हिंदुत्वाकरता आणि बाळासाहेबांच्या विचाराला तेवत ठेवण्याकरता भाजप शिवसेनेची प्रमोद महाजनांनी बाळासाहेबांनी केलेली युती कायम टिकून राहण्याकरता आम्ही त्या विचाराशी जुडलो आणि सत्ता आली. सत्ता आल्यानंतर अजितदादा आमच्याकडे आले. त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेब असंही बोलले नाही तुम्ही यांना का घेतायत.
त्यांनी घेतल्यानंतर ते इथे आले, त्यांनी त्यांनी सत्तेमध्ये सहभाग घेतला. माझं म्हणण्याचा अर्थ एवढाच होता की एकनाथ शिंदे साहेबांनी दिल्लीने जे ठरवलं किंवा नेतृत्वाने भाजपच्या जे ठरवलं ते मान्य केलं. कदाचित मी एवढं बोललो, याचा अर्थ काही लोकांनी चुकीचा काढला. कदाचित जर अजित पवार आमच्याकडे आले नसते तर योगायोगाने आम्हाला जास्त जागा लढायला मिळाल्या असत्या आणि जास्त जागा जर लढायला मिळाल्या असत्या तर आज आमचे नव्वद ते शंभर आमदार राहिले असते.
अमोल मिटकरी सातत्यानं टीका करतायत, जागेमध्ये मोठी पदं मागतायत.
ते काय महामंडलेश्वर आहे ना, ते महामंडलेश्वर आहे. कधी आयुष्यामध्ये ग्रामपंचायतमध्ये ते निवडून आलेले नाही, एम एल सी झालेले आहे. आम्ही पाच पाच वेळेस निवडून आलेले आहे. आम्ही त्यांनी प्राध्यापक आहे, त्यांनी विषय समजून घ्यावा. बिना विषय समजण्याच्या आधी बोलणं आणि मी फार हुशार आहे हे सांगणं मला वाटतं उचित नाही आहे. मी किंतु परंतु हा विषय सांगितला. मी असं म्हणलं नाही की अजितदादाने हे केलं अमुक केलं. कदाचित हे आले नसते तर आम्हाला जास्त जागा लढायला मिळाल्या असत्या आणि आमच्या जागा जास्त आल्या असत्या.
पण आता अजितदादा आता आता अजितदादा
नाही, विशेष प्रेम का दिसतंय पण तुमच्यावरती विशेष प्रेम का दिसतंय ते अं, गुलाबराव तुम्ही जुलाबराव होऊ नका असं त्यांचं वक्त- वक्तव्य होतं.
त्यांच्याकडे पॅन्टा देऊ ना जुलाब झाल्यावर.
हा?
हां,
आता कुठेतरी अजित पवार
सर, अजित पवारांना समोर ठेवून भाजप शिवसेनेची कोंडी करण्याचा प्रयत्न करतोय का?
नाही नाही, बिलकुल कोंडी करण्याचा विषय नाही आहे. शिंदे साहेब आणि भाजपचं पहिलेपासून आहे. भाजपाकरता आम्ही केलं नाही, भाजपने आमच्याकरता केलेलं आहे. त्यामुळे आमची ही युती आहे ना, ही धर्माच्या आणि हिंदुत्वाच्या आणि मराठी माणसाच्या न्याय हक्काकरता झालेली युती आहे. ही युती अशी सहज झाली नाही, ही विचारांची युती आहे. त्यामुळे या युतीला कोणी तोडू नाही शकत.
एकनाथ शिंदे हे वेळ वेळ काढूपणा
आता तुम्ही आझाद मैदानात आता तुम्ही आता आझाद मैदानाची देखील पाहणी करायला जाताय, परंतु काल महायुतीतल्या दोन पक्षातले नेते पाहणी करत होते. आपल्या पक्षाकडून कोणी नसल्यामुळे चर्चा अशा सुरू झाल्यात की कुठेतरी तुम्ही पाहणी करायला नाही, वेगवेगळ्या चर्चा त्याबद्दल सुरू होत्या.
हे बघा, शिंदे साहेब आजारी असल्यानंतर आम्हाला बाकीच्या गोष्टी काही महत्त्वाच्या वाटत नव्हत्या, कारण की शेवटी सर सलामत तो पगडी हजार. आमचा नेता आजारी आहे आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा विषय आमच्याकरता तो होता. आता त्यांच्या आदेश आल्यानंतर आम्ही सगळ्या गोष्टी करू.
नाही, अं,
एकनाथ शिंदे हे वेळ काढूपणा करत आहेत, यामागे महाशक्तीचा हात आहे दिल्लीतून आणि त्यामुळं एवढं धाडस एकनाथ शिंदे करू शकत नाहीत, अशा प्रकारचा आरोप जो आहे तो संजय राऊत.
शक्तिहीन माणसाचं काय ऐकायचं महाशक्ती, त्याला शक्तीच नाही आहे. हे संजय राऊत म्हणजे हे हे बावलं आहे. सकाळी जितनी भरी राज चाबी तितकं बोलणारं बावलं आहे. त्याच्याकडे मला तरी असं वाटतं की तुम्ही सुद्धा त्याचे जास्त पत्रकार परिषद घेऊ नये.
जुन्या जुन्यांना नेमके ने- जुन्यांना
अंजली दमानिया यांनी एक प्रश्न उपस्थित केला आहे की एकनाथ शिंदे हे विरोधी पक्षनेते म्हणून त्यांची भूमिका निभावतील का, असा एक प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. आणि सत्ता देखील तुमचीच आणि विरोधी पक्ष देखील त्यांचाच.
नाही, असं मला नाही वाटत. हे म्हणजे कदाचित असं होऊ नाही शकत, पण आता तो त्यांचा विचार असेल.
जुन्यांना जुन्यांना धाकधूक वाटते का?
सर, आज आज पुन्हा एकदा बैठक आज पुन्हा एकदा शिंदेच्या तुमच्या शिवसेनेच्या बैठका होणार होत्या, एकनाथ शिंदे वर्षावर येणार होते अशी माहिती मिळते, पण आता पुन्हा या बैठका ऑनलाईन पद्धतीने घेतल्या जातील अशा चर्चा पुन्हा आलेल्या आहेत. काय नेमकं बैठकीचं स्वरूप असणार आहे? शिंदे साहेबांची तुमची आज भेट होणार आहे का? पुढची रणनीती पाच तारखेचा कार्यक्रम त्याच्या सूचना आलेल्या आहेत का?
हे बघा, आता तब्येतीच्या कारणास्तव या बैठका होणार आहेत आणि मला तरी असं वाटतं की त्या बैठकीमध्ये जे काही होईल आम्ही आपल्याला ते सगळं कळू.
पण ते ऑनलाईन होणार आहेत की परस्पर भेटणार आहेत तो
अजून तो निरोप आलेला नाही, पण आता सध्या तरी ऑनलाईनचा निरोप आहे.
पाटील साहेब, जुन्या मंत्र्यांना डावलून आणि नव्यांना काही आशा पल्लवी झाल्यात असं काही चित्र आहे का?
कशाचं?
एकंदरीत मंत्रिपदाचं म्हणजे शपथविधी.
हे बघा, आम्ही तर त्या गोष्टीचा काही विचारच केलेला नाही आहे. शेवटी बॉस is always, Shinde साहेब ठरवतील ते.
नाही पण त्या
ज्या पद्धतीने शपथविधीला उशीर होतो त्याच्यामुळे विरोधकांकडून म्हटलं जातं की आता का राष्ट्रपती राजवट लावली जात नाही, लोकशाही का वाचवली जात नाही, अशा पद्धतीने विरोधकांकडून सवाल उपस्थित केला जातो.
आता पाच तारीख परवाच आहे, त्यामुळे विषय संपला आहे त्यांचा.
शिंदे साहेब शिंदे साहेब ऍक्टिव्ह मोडवर आलेत का सर आता?
सर, शरद पवार यांच्या पक्षातले उत्तमराव जानकर.
शिंदे साहेब ऍक्टिव्ह मोडवर आलेत का? तब्येत आता दुरुस्तीनंतर?
आणि अजूनही तब्येत तेवढी बरोबर नाही म्हणून तर ऑनलाईनचा विषय चालू आहे.
नाही, पण त्या दिवशी माध्यमाशी त्यांनी म्हटलं की माझी तब्येत तर बरी आहे.
ठीक आहे, आता समजेल बैठक झाली.
तर सोलापूरमधल्या मारकडवाडीमध्ये
सर,
मारकडवाडीमध्ये बॅलेट पेपरवर.
बॅलेटवरती
उत्तमराव जानकर यांना यांनी जी प्रक्रिया घेण्याचा प्रयत्न केला होता, ज्या पद्धतीत निवडणूक प्रक्रिया घेणार होती त्याच्यातून त्यांनी माघार घेतलेली आहे.
मारकडवाडीमध्ये
पोलिसांचा त्यांच्यावरती दबाव तंत्र जो आहे तो त्या ठिकाणी सुरू आहे.
पोलीस यंत्रणेचा दबाव आहे आणि त्या यंत्रणेच्या दबावामुळे मी मागे येतो.
हे बघा, मी सहा निवडणुका लढलो आणि पाच निवडणुका जिंकलो, एक निवडणूक हारलो. आताही माझी जी निवडणूक लढलो मी नम्रपणे सांगेल की मी ज्या गावात अंदाज लावला होता की मी या गावात मायनस राहील, तर मी आज त्या गावात मायनसच आहे. ज्या गावात मी प्लस राहील त्या गावात मी प्लस आहे. एखाद्या गावात मी असा अंदाज लावला की पंचवीस मताने प्लस राहू किंवा पंचवीस मताने मायनस राहू, तशीची तसे निकाल बाहेर आलेले आहे. त्यामुळे हे आता कसं आहे, जिंकलो तर मग ए व्ही एम, हारलो तर मग आमचं कामकाज. आता जनरली नांदेडची सीट काँग्रेसची आली, मग तिथे ए व्ही एम का चाललं नाही? या गोष्टी ज्या आहे, आता तिकडे प्रियंकाताई निवडून आल्या, माय तिथं तिथं का चाललं नाही?
वायनाड वाय
या सांगायच्या गोष्टी आहेत. आणि मला तरी असं वाटतं की कोणावर तरी खापर फोडायचं आणि आता आपल्याकडे काहीच पर्याय नसल्यामुळे लोकांमध्ये गोंधळाचं वातावरण तयार करण्याचा हा प्रयत्न आहे.
ठाकरे गटाकडून असा दावा करण्यात येतो, काल पत्रकार परिषद घेऊन वरुण सरदेसाईंनी असं स्पष्टीकरण दिलंय किंवा एकंदरीत डिस्प्ले केलंय की आमच्या ज्या जागा आहेत त्यामध्ये आम्ही पोस्टल बॅलेटला अप आहोत, तर ईव्हीएम मध्ये आम्ही खाली जातोय. ह्या सरासरी एकंदरीत त्यांनी एकंदरीत स्पष्टीकरण दिलंय.
आता मी मंत्री असताना फक्त शंभरच मतांनी पोस्टलमध्ये पुढे आहे. मग मी जवळपास आठ वर्षापासून मंत्री आहे, मी जवळपास सगळी मतं अधिकाराच्या हिशोबाने माझ्याकडे आली पाहिजे होती. असं होत नाही बाबा. शेवटी मत देण्याचा अधिकार आहे, तो त्या पद्धतीने देतो.
पण सर नेमकं
सर, एकीकडे एकीकडे महाविकास आघाडी ईव्हीएमच्या विरोधात भूमिका मांडत असताना आता वंचित बहुजन आघाडी पुन्हा एकदा त्या स्वरूपात ईव्हीएमच्या विरोधात आंदोलन करताना पाहायला मिळते. महाविकास आघाडीसोबत वंचित बहुजन आघाडी सुद्धा तुमच्या सगळ्या निर्णयावर.
त्यांनी किती प्रयत्न केले तरी मला तरी असं वाटतं की त्यांनी आता बऱ्याच ठिकाणी मतमोजणी पाच पाच सहा सहा मशीन आणून करण्याचा प्रयत्न केला आहे. बघा, ह्या सगळ्या गोष्टी आता लोकांमध्ये संभ्रम करण्याच्या आहेत. ई व्ही एममध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे आणि असं झालं असतं तर कदाचित मग बाकीच्या जागाही पडल्या नसत्या.
सर, अ, महायुती
फडणवीसांना फडणवीसांना डावलण्यासाठी फडणवीसांना डावलण्यासाठी भाजपचा एक
संपलं सर, हिंदी का
ए थांब थांब.
गट जो आहे तो भाजपचा एक गट जो आहे तो दिल्लीमध्ये प्रयत्न करतोय असं
संपला ना
ते मला माहीत
संजय राऊत म्हणतायत.
सर?
मला माहीत
सर, असं काय नेमकं, अ, आमिर एक मिनिट सर, नेमकं असं काय झालं?
सर, लगातार हम देख रहे हैं दो दिन से सी एम बीमार।
कारण का महायुती तुम्ही ठाम होतात की अ, तुमचे खाते वाटवाय निवडणुकीच्या आधी की आम्ही एकत्र लढू, एकत्र लढू, मात्र जेव्हा निर्णय लागला त्यानंतर असं काय झालं की महायुतीच्या तीन नेत्यांची तोंड तीन दिशेला झाली आणि अजूनही नाराजी नाट्य आहे?
काहीच नाराजी नाट्य नाही आहे. शेवटी मागणी करणं आणि स्टँडिंग मुख्यमंत्र्यांनी बोलणं ही काय तोंड वाकडी करणं असं होत नाही. शेवटी त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढल्या गेल्या होत्या. इच्छा प्रकट करणं काही चुकीची बाब नाही आहे.
पण हे आधी ठरलं नव्हतं का?
पण त्याच्यानंतर त्यांनी स्वतः हा विषय सांगितला की ने नेतृत्व जे मान्य करेल ते मान्य करू. मग राहिलं कुठे?
पाटील साहेब, मारकडवाडीमध्ये जी एकंदरीत प्रकार होत होता पोस्ट बॅलेटवरती मतदान घेण्याचा एकंदरीत जो गावकऱ्यांनी निर्णय घेतला होता, सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आमदार, जवळपास चार आमदार हे शरदचंद्र पवार पक्षाचे आहेत. हे एकंदरीतच कट कारस्थान घडवून आणलेलं स्थानिक आमदार.
शंभर टक्के कट कारस्थान आहे. याचा अर्थ निवडून आल्यानंतर तुम्ही म्हणताय की मतमोजणी पुन्हा करा. आता आमच्याकडे अकराचे अकरा आमचे आमदार आले, उद्या त्यांच्याकडे चारचे चार आले. म्हणजे हे लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न आहे आणि मला तरी असं वाटतं की या गोष्टीला काही तथ्य नाही आहे.
सर, संजय राउत लगातार।